नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना अंमलात आणल्यानंतर या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याचा आभार मानण्यासाठी त्यांना पत्र पाठवत आहेत आणि आज ज्या सोशल मीडियावरती जे पत्र फिरत आहेत ते तडवळे गावातील मनीषा शेंडे आणि त्यांची मुलगी प्रांजली शेंडे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या नक्की भावना काय आहेत त्या जाणून घेणार आहोत. 3000चा हप्ता पडल्यानंतर या बहिणी आपल्या भावासाठी पत्र पाठवत आहेत. त्यासोबत रक्षाबंधनाचाही सण आलेला आहे आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने त्यांनी राखीसुद्धा मुख्यमंत्र्यांना पाठवलेली आहे. तर या तडवळे गावातील या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. तुम्ही जे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, तुमच्या काय भावना आहेत नक्की?
आमच्या भावना म्हणजे आम्हाला त्यांनी 3000 रुपये 2 महिन्याचे एका वेळी आमच्या खात्यात जमा केले आणि आमचं ते संसार उपयोगी पडले पैसे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
रक्षाबंधनाचा सण येतोय समोर, तर 3000 रुपये मिळाल्याचा आनंद आहे
हा रक्षाबंधनाचा हो, खूप मोठा.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह.
तुम्हाला? आणखी काय भावना आहेत की तुमच्या, की तुम्ही त्याच्यामध्ये स्वर्गीय अनिल भाऊ बाबर जे या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांचे सुपुत्र suhas Babar यांना तुम्ही पाठबळ द्यावा असं पण या पत्रामध्ये तुम्ही उल्लेख केला.
ते म्हणजे ते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आहेत, त्यांचा मुलगा सुहास भैया बाबर, त्यांनी म्हणजे असं राजकारणात वगैरे असं खूप चांगलं काम केलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे त्याबद्दल.
3000 खात्यावरती आलेत
हो, आलेत.
काय भावना आहेत तुमच्या? पत्र लिहिण्यामागे काय भावना आहेत तुमच्या? हे पत्र कशासाठी लिहिलं?
हे पत्र लिहिण्यामागे हाच हेतू आहे की गोरगरिबांना याची मदत होते, त्यांच्या संसाराला उपयोगी पडते ते पैसे. परत गोरगरिबांच्या मुलांच्या शाळेसाठी सुद्धा उपयोगी पडणारे ते पैसे आहेत, त्यामुळे त्यांना आनंद होतोय. रोजंदारीला जाणाऱ्या बायकांना सुद्धा त्याचा चांगलाच आनंद होतोय. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी ही योजना कायम राबवावी.
तुमच्या काय भावना आहे?
मला वाटतं ही आता रक्षाबंधनचं गिफ्ट आहे आणि ती असंच सुहास भैयांनी कायमच हे रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आमच्या पाठीशी असंच उभं राहावं.
तर मंडळी, ह्या होत्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आणि या मतदारसंघामध्ये जे प्रतिनिधित्व करतायत ते स्वर्गीय अनिल भाऊंचे चिरंजीव suhas Babar यांच्या पाठीशीही त्यांनी ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यासोबतच मुख्यमंत्र्यांना त्यांनी विनंतीही केली की ही जी योजना आहे ही निवडणुकीपुरती मर्यादित न ठेवता ही कायमस्वरूपी या लाडक्या बहिणींचा सन्मान व्हावा अशी या लाडक्या बहिणींची इच्छा आहे आणि त्यांनी या माध्यमातून व्यक्त केलेले आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.